हे गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर मी Siddhesh Bharat Kadam तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज खूप पाऊस पडतोय मुंबईमध्ये, पूर्ण ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे सगळ्या ट्रेन वगैरे बंद आहेत. पप्पा पण सकाळी सुटलेत, तर अजून भायखळा स्टेशनलाच आहे. तर मी, मम्मा, अक्की आणि दादा घरी आहे. तर आज आमचा प्लॅन झालेला की पाणीपुरीचा चॅलेंज व्हिडिओ करायचा. तर आता अक्की वगैरे गेला आहे खाली पाणीपुरीचं सगळं सामान वगैरे आणायला. तर आज पूर्ण चॅलेंज व्हिडिओ राहणार आहे. आज बघू कोण विन होतो. आणि जे जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज थोडं सर्दी वगैरे झाली, त्यामुळे आवाज मध्ये असं एकदम जाड येतोय, ते थोडं ॲडजस्ट करा. कारण की दहीहंडीनंतर दहीहंडीला पूर्ण दिवस भिजलेलो, त्यानंतर परत आम्ही आगमनाला गेलेलो, दिव्याच्या महाराजाचं आगमन, त्यामुळे पूर्ण भिजलेलो, त्यामुळे सर्दी झाली, त्यामुळे डोकं वगैरे एकदम असं जाम झालं, काय बोलायचं ते सुचतच नाही. चालेल, तर हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. तर गाईज, आता चिठ्ठ्यांवर नावं लिहून झालेत. अक्की, हा माझं नाव, दादा आणि मम्मा. इथे पाणीपुरीच्या पुऱ्या वगैरे आता आम्ही सगळं सेटअप करतो. आणि आता या चिठ्ठ्या फोल्ड करूया ना, दोघं दोघांमध्ये कॉम्पिटिशन होईल आणि जो लास्टला जिंकेल त्याला माझ्याकडून काहीतरी म्हणजे असं गिफ्ट असेल. तर बघू कोण जिंकतो. आता फटाफट आपण सगळं तयार करून घेऊया. तर गाईज, पूर्ण गोड चटणी, रगडा, तिखट ते चटणी आणि पुरी आता सेटअप रेडी करून ठेवला आहे. आता आपण चिठ्ठ्या पहिले सिलेक्ट करूया. घे अक्की, घे, चिठ्ठ्या काढणार आहे, काढ चल. दहा मिनटं इथेच घालवतोय. बघू कोणाचं नाव येतोय. पहिलं नाव कोणाचं आहे? दादा. ओके, दादासोबत कोण असणार आहे कॉम्पिटिशनला? बघतोय का तुझाच नाव निघाला म्हणजे तू हरलास. सेकंड चिठ्ठी आहे आणि मम्मी हरला. दादा इथे इथेच डायरेक्ट हे आहे. मम्मी आणि दादाची पहिली चिठ्ठी आहे आणि इथे माझी आणि अक्कीची आहे. म्हणजे मी आणि अक्की एका टायमिंगला खाणार आहे. आणि फर्स्ट टाइम दादा आणि मम्मी. इथे मला तर वाटते दादाच जिंकेल. काय मम्मी?
हो, दादा जिंकणार.
तर चला बघूया आता आपण सगळे पाणीपुरी रेडी करूया पटपट आणि नंतरला भेटूया आपण. तर गाईज, आमच्या तेरा तेरा प्लेट म्हणजे पाणीपुरी भरून ठेवलेले आहेत.
बसता बसता.
आता बघू सगळ्यात पहिले कोण सगळ्यात जास्त खातो. हे थांबे, पाण्याची बॉटल घे बाई पहिले, बोलतो बोलतो नाहीतर वाट लागायची. मम्मी आणि दादा नंतर करणार आहे आमच्या दोघांनंतर, कारण की दादा अजून आंघोळ करतोय म्हणून. ते चालेल. वन सुरू करूया आता. काय, वन टू थ्री.
नगर झाल्या.
तिखट लागतं. हे काय पुन्हा हरवलं का मग? Clear bill clear.
Done. किती किती पुऱ्या बचल्या किती?
आज पूर्ण क्लिअर होईल बघा. एक दोन तीन सहा पुऱ्या ठेवून जिंकलेलो आहे आणि खूप तिखट लागला.
सहा.
कुठं तिखट लागलं मला, त्याची गोड खातो जरा. मजा आली. आता दादा आणि मम्मीचे कॉम्पिटिशन बघूया. या राऊंड मध्ये मी विन झालोय. आता पुढच्या राऊंडला बघू कोण विन होतो, मम्मी होते की दादा होतो.
अजून पण हा खातोय, अजून याची एक पुरी बाकी आहे. किती आलू आलू खातोय, पोट भरला बोलतो एकदम टाईट.
किती खाल्ली आहेस?
किती खाल्लं तरी आता?
अकरा.
अकरा. हे तुला बाराच होते म्हणजे.
लास्ट. हम्म, ना तो एक खाल्लंस ना.
मग बारा तुला.
परत मी एक खाल्ली. अच्छा, आता मम्मी आणि दादाची आहे, बघू आता परत पुऱ्या पुऱ्या. काय बोलतो अक्की?
हम्म.
बारा होतोस का?
आता अक्की तर आउट झाला. आता मम्मी आणि दादाची आहे. चल आता पुऱ्या वगैरे भरूया पटकन.
तर आता दादा आणि मम्मीची कॉम्पिटिशन आहे. चालेल, मी एक दोन तीन बोललो की चालू करायचा. हा, मम्मी तर हारणारच आहे एवढं तर नक्कीच. वन साइड मॅच आहे ही. चालेल, वन टू थ्री. तिकडे आहे मम्मा, तिकडे आहे.
हा तिखट आहे.
खा पटकन पटकन दादाच्या अगोदर. मी दादाच्या मुद्दाहून तिखट टाकलं.
लाल बसले इथे, इथे बसले.
झाला, संपला.
चाव चाव.
काय
तो चावत नाही, डायरेक्ट गिलतोय. ठसका लागला मी असू
जाऊ बस का.
झाली, संपली.
टाक टाक ह्याच्यात एक टाक, एक एक टाक, एक टाक, टाक.
हे हा. हम्म.
नाहीतर तुझी विंग आहे.
किती करते?
चालेल, दादा जिंकलेला आहे, दादा जिंकलाय.
बघू आता. याच्यात गोड टाक.
आता अजून एक नेक्स्ट राऊंड आहे, तो बघूया आता आपण पटकन. गाईज आपले अजून कॅन्डिडेट्स वाढलेले आहेत. आता या राऊंडमध्ये बघू कोण जिंकतो आणि जो याच्यात जिंकेल तो मी, दादा आणि हा याच्यात दोघांमध्ये जो जिंकेल त्यात फायनल होणार आहे. तर चालेल, चला सुरू करूया.
तिकीट नाही ना?
एक, हा नाही तिकीट नाही, तिकीट नाही.
नाही नाही, नाकात ना पाणी निघल.
कशाला उद्या बसशीलच तू,
हो हो, डायरेक्ट डायरेक्ट तिकीट नाही टाकला तुझ्या याच्यात. जास्त तिकीट टाकलास ना की नाही?
नाही नाही नाही, हो, दाबून दाबून ठेवा.
नाही दाबून टाकलास ना.
चला, दोन.
एक दोन तीन स्टार्ट. अंडा जिंकला अंडा. अरे
ए भाऊ जिंकला, ए भाऊ जिंकला, ए भाऊ जिंकला, ए भाऊ जिंकला, बारका भाऊ जिंकला, बारका जिंकला, ए बारका जिंकला,
अरे अरे चावलेत की ना.
बारका भाऊ जिंकला, बारका जिंकला.
अरे या तोंडात टाकून ठेवला त्याला खाल्ला नाही.
तर आशिष आशिष जिंकलेला आहे गाईज. आता मी, आशिष आणि दादा या तिघांमध्ये आमची फायनल होणार आहे. हे चला अख्खी फटफट पुऱ्या भरूया परत.
डिश नाही ताकद दे माय,
हा गाईज फायनल राऊंड, तिघ जण,
इकडे तोंड आधी
ताकद दे माय.
एक दादा, आशिष आणि मी. फायनल राऊंड बघू कोण विनर होतो.
कोण विनर होतंय बघू.
जो विनर होईल त्याला एकावन्न रुपये माझ्याकडून आहेत. एकावन्न रुपये भाई, एकावन्न.
किडनीचा अटॅक आला एवढे पैसे बघून.
चालू करता बोलतो. आखी तू बोला एक दोन तीन. हा थांब थांब, सर्दी झाली हो तिखट खाऊन.
खायची नाही. एक, दोन, साडे
ए
बारे, तीन. I ग, बकासूर निघाला, बकासूर. बघू शकता तुम्ही, बघू शकता, बघू शकता कोण विन झालाय. पहिल्या राऊंडचा विनर, पहिल्या राऊंडचा विनर बघू शकता तुम्ही. अजून डोलं पुसतोय. ताटात दोन आहे, ताटात दोन आहे. दुसऱ्या राऊंडचा विनर चुपतोय, चुपतोय, काय नाही राहिला. आणि बाजी मारले ते या भावाने.
कोण जिंकला? आशिष जिंकला.
आशिष जिंकला.
एक हा शब्द तू बस झाला. काहीच मी हारलेलो आहे. आता आपल्या भावाला एकावन्न रुपये द्यायचे आहेत. आता एकावन्न रुपये देऊया पटकन भावाला. बंद कर.
जिंकलेले पैसे देऊ काय?
हे बाबा माझ्या हक्काचे आहेत ते.
ठेवतो ना, ठेवतो खिशात जराशे, ठेवू काय?
ठेव ठेव ठेव.
विनिंग अमाऊंट ये
विनिंग अमाऊंट ये इप्पी बुर्रे.
रुपया बी दाखव.
एक रुपया दाखव, इम्पॉर्टंट एक रुपये.
गांधीचे.
हा एकावन्न रुपये जिंकलेले आहे आपला भाव. कसा वाटला मग?
ए जात नाही तिकडं, जात नाही, जात नाही तिकडं.
एक नंबर. अरे ती
नाका तोंडातून पाणी नाही आलं का तुझ्या?
नाकात नाही आता म्हणून घेऊन ठेवला.
नाकाला पाणी नाही आला. उद्या सकाळी येईल तर दुसरीकडून पाणी येईल, टेन्शन घेऊ नको.
चालेल, मजा आली ना?
तिखट म्हणते पण तिखट सेम करायला पाहिजे.
पण मजा आली ना?
एक नंबर.
आता बघू अजून एक आपण असं चॅलेंज व्हिडिओ घेऊन येऊ
काय ते दुसरा करू आता.
उद्या
उद्या बघूया, ट्राय करूया.
उद्या ट्राय करूया बोलतो.
उद्या घरात येतील तेव्हा ते.
तर गाईज, हा चॅ म्हणजे चॅलेंज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
चालेल चालेल.
I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.